नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण अपशिंगा गावातील राम राव रंबा निंबाळकर यांचा पुरातन काळातलं एक घर आहे, घरच का वाडा आहे, जहागिरीचा वाडा आहे.
छान आहेत लोक. जहागिरीचा
आणि या ही तटबंदी बघा कशा पद्धतीने आहे. या तटबंदी आपण बघत बघत जाऊया. हा वाडा वाडा जो आहे या वाड्याची माहिती आपण विचारूया.
हे मालक आहेत थोडक्यात. सुरेश थोडा विचार नाव तुमचं?
महाराज, ही कधीचा आहे वाडा?
आता हे वाड्याला जवळजवळ चारशे पाचशे वर्ष झाले.
पाचशे वर्ष झालं असेल. तुमचं नाव काय?
निंबाळकर सुरेश निंबाळकर.
निंबाळकर.
सुरेश सुरेश
तुम्ही वंशज आहेत का त्यांचे?
हा,
हा वंशज होय.
बर बर बर. मग कितवी पिढी असेल तुमची?
आमची आता पिढी पिढी काय सांगता येते.
पाचशे सहावी पाचशे
पंधरावी, दहावी, दहावी, पंधरावी, दहा म्हणजे
हा दहावी पंधरा.
हा,
पंधरावी सोळावी असेल.
हा
पंधरा सोळा.
पाचशे वर्षाचा वाडा आहे.
पाचशे वर्ष वाडा. हा होय.
काय वाड्याचं वैशिष्ट्य काय?
निंबाळकर रावरांबा म्हणलो ना, ते निंबाळकर, ते निंबाळकरचं आडनाव आहे.
काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य
वैशिष्ट्य म्हणजे काय, हाय ही पोझिशन.
ही ही बंद भिंत किती फुटाची आहे?
ही जवळजवळ पंधरा फुटाची आहे.
बुरुज आहे चौकून, बुरुज आहे साहेब.
पंधरा फुटाची. कशानं बांधलेली असती?
सुना
तिथनं माती दगड
माती दगड.
तरी हल्ली नाही
आता सिमेंटचे सुद्धा बांधून वर्षात बार करायलेत लोक, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार आहे.
बाहेर करावं.
ती बुरुज.
वरच्या लेवलला माती.
चला बरं, आपल्याला दरवाजा दाखवा.
चला आपण दोन मिनिटात बघा. आपण जतन करायचं यांना ते वीज.
आपण बघा, या अपशिंग्या गावचा निंबाळकराचा वाडा दाखवतोय.
हां सांगा. काय
नाही.
हे निंबाळकरांचा वाडा आहे आणि हे त्यावेळेसचा दरवाजा आहे, अजून काही झालं नाही.
हरमली चावल. हा पाचशे वर्षापूर्वी.
पाचशे वर्षापूर्वीचा.
ही पाच पुन्हा द- दरवाजा बहुतेक केला असं असा अंदाज.
आ
या चार खांबावर अठरा खणी इमारत आहे बघा.
चार खांबावर अठरा खणी.
चार खांबावर
अठरा खण म्हणजे हे.
बर,
हा अठरा खणी काय
हे त्या राजाला घ्या बाजूला, कुत्र्याला.
त्याला बाहेर काढा.
हे चार खांब कोणचे कोणचे खांब आहेत?
हे बघा हे ही एक दोन
ही चार खांबावर अठरा मध्ये
म्हणजे लाकडाचे खांब आहेत.
हा लाकडी खांब.
चावल
या लाकडाच्या खांबावर ही एक, दोन, तीन, चार,
तीन चार, त्याच्यावर अठरा.
आणि ह्याच्यावर ही वाडा बनवलाय.
हा माळवण हा माळवण
माळवद आहे नाही?
माळव
अठरा खणी, अठरा खणी म्हणायची.
अरे बाबा, पाचशे वर्षाचा.
त्या दगड बघा कशी येते त्या त्या काळात. चुना हे घेतला असं बंद.
हिथून वरी जाण्यासाठी पायऱ्या आहेत का?
काय काय काय
ही वरीच काय स्लॅब आहे का?
जायचंय का वर? जायचंय
नाही, स्लॅब नाही, पत्रे पत्रे.
काय आहे तिथं पत्र्यात काय करायचं?
पत्रे पत्रे नका मग
हा, ते ग गळा गळत म्हणून पत्रीवर टाकलेले.
म्हणजे हे पायऱ्या बघा, दगडाच्याच पायऱ्या. वरी काय आहे बघू द्या. एक
जाऊन या एक जण, जाऊन ये, जाऊन या, जाऊन
मी जातो,
या एक जण जात ना वर मा हे.
एक जण जावा. बूट काढा बापा, बूट काढा.
बघू काय आहे. हे बघा, हे वाडा आहे,
आहे ते इतिहास त्यांना हे करायचं साह्य म्हणजे शासनाचं.
किती अवघड आहे. वरी काय बांधकाम आहे हे बघा, वरी ह्याच्या वरी जाता येत अजून.
हम्म. येते की जावा.
पत्र पत्र टाकलं, पत्र टाकलं
वा, ह्या का ही आता पहिलं स्लॅब होता, आता पत्रे टाकलेले आहेत.
हा स्लॅब काढला.
पण ह्या वाड्यामध्ये कशा पद्धतीनं जाण्यासाठी पहिल्या लोक म्हणजे एकच माणूस जाता जाता येत होता, होय का?
हा एकच असेल ना त्या काळात, हा एकच असेल
बघा ही कशी आहे परिस्थिती
तिच्या असेल त्या काळात.
है ना. हे त्या काळचे बांधकाम आहेत. ही पायऱ्या अजून हजार वर्षे टिकतील, हजार वर्षे, ह्याला काही होणार नाही. आणि आजच्या या लोकांकडे बघा, भ्रष्टाचार, चोऱ्या आणि चपाट्या, फक्त चोऱ्या करणे, स्वार्थ भागणे. ही ऐतिहासिक वाडा आहे.
जुनी पाण्याची व्यवस्था, बाहेर आउटलेट.
हे बघा, ही पाण्याचं नाली, हो का, कशा पद्धतीनं त्यांनी ठेवण केलेली आहे.
कसे आहे बघा.
हा वाडा कुठपर्यंत आहे
या की
ठीक आहे, तिथून खाली बांधकाम केलं तिथपर्यंत.
किती एकर आहे?
बघा,
फोटो घ्या घ्यायची.
बघा
सहाय्य करायला जाऊ, सहाय्य करा असं है ना सुरेश?
सहा एकरामध्ये आहे का?
सहाय्य करा. विहीर आहे तिथं, पाणी आहे, आहे की विहीर?
कुठं आहे आता ही वाडा कुठपर्यंत आहे?
ही झाली इथं संपले की बांधकाम, संपले की बांधकाम केलं इकडून या डायरेक्ट.
बघा बघा बघा,
पण ऐतिहासिक वारसा आहे सगळं.
सहा एकर, हा
ते रावराम जास्त किती बरं जास्त जास्त राम जास्त ते रावराम निंबाळकर ते आहे ना, ते आहे जुना इतिहास निंबाळकर आहे ते
हा दीड एकरामध्ये राव रंबा. बर बर बर.
सगळं चालायचं इथं.
तर तुळजापूर हा इथला कारभार ती तुळजापूर चला देवी ह्या ह्याच गाव ह्याच्यात आहे आपशिंगच्या बाउंड्रीत.
ह्या तुझं अपशिंग्याच्या ह्याच्यातली आहे ती.
हा जागीरदार हप्ता
आता ह्याचं ह्या कुठपर्यंत आहे ही जागा त्याची?
झाली काय आली संपली.
इथपर्यंत.
हा वर जाऊ का तसं?
आणि हे दुसऱ्याच आहे का पुन्हा?
नाही नाही एक त्यांचं त्यांचंच आहे, ह्यांनीच
नाही नाही, या वाड्यापाशी
ही
काही केलं वीर
हे घर आहे ती त्यांची.
ही घरं त्यांचीच आहेत का?
त्यांचंच आहे ते पुन्हा पाडून झाले.
इकडे कुठपर्यंत आहे?
हे सुरेश विहीर कुठं आहे?
ते झालं ते त्या घरापर्यंत आणि तिकडनं पाठीमागे जरा जास्त
हां,
हे असं जाऊ की असं वर जाऊ आता तसं वर वर तिथं राहिले, थोडा भाग राहिला ना, तिथे विहीर आहे पाण्याची तिथे.
कुणकड
चला पाण्याची विहीर कुठे आहे?
कुठं आहे? दाखवा पाण्याची विहीर.
नाही आले तर ती त्यांची चौथं एक पोलीस होता आहे यात एक दोन चार जण होते.
हो हो, हां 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 हां.
रावराम निंबाळकर इतिहास आहे तुमचा इतिहास सगळा आहे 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 पाण्यासाठी पाणी आहे थांबा.
बरं, ती विहीर जी आहे ना, विहीर फक्त पाण्यासाठी का? या
काय केलंय, जी राहिलेली जागा त्यांनी विकली आहे, विकली
ते पुन्हा येईल ते लोक येऊन राहिले.
असू दे ना, पण
ते अतिक्रमण अतिक्रमण
वाड्याची जागा विकली,
हां हां.
आहे अतिक्रमण. त्यामुळे विहीर बघू की परवा ही त्यांची
अतिक्रमण थोडी आणि विकली ती.
या निंबाळकर साहेब, कुठं आहे विहीर?
विहीर विहीर दाखवतो.
हा बघू, हा दाखवा.
विहिरीच आहे हे करा का पाणी तिथून आहे, पाणी सकाळी विहीर
म्हणजे या विहिरीचं पाणी वाड्यामध्ये त्या काळी किती माणसं होते निंबाळकर साहेब?
हा.
किती असतील
त्यावेळेस आता माणसं म्हणले ते आमचं कुटुंब पहिल्यापासून एकत्रितच होतं.
ते? हां,
होय होय, पण किती असतील म्हणाले माणसं?
तरी पंचवीस तीस.
काठीची घ्या वाघ
पंचवीस तीस त्या काळी. आता किती जण आहो?
आता तरी आता तर तेवढी झालो.
चौघे भाऊ आहेत, चौघे.
हा हा, आता वाढ झाली म्हणा की. आता किती लोक आहो एकत्रित आहो का अजून?
नाही, वेगळी
विहीर काय बसा तिकडे.
वेगवेगळे झाला.
तो चॅनलवाले ह्यांनी काय केलं तर
ती नंतर विहीर घेतली पण म्हणजे अगोदर बारा होती,
पुन्हा
बा हा विहीर पण
हा, ही बारं होती पूर्वीची बघा.
बुजली होती ती पूर्ण.
हम्म बघा पाणी
पुन्हा हे सिमेंटनं बांधकाम केलं का ह्याला?
सिमेंटने केले बांधकाम.
हा,
दुष्काळ दुष्काळाचे परवा
ही कधी केली साधारणपणे? दुष्काळ एकोणीसशे बहात्तरला.
बरं. हां, तसं मला
बहात्तरला कुठलं तर काय तर चार पाच वर्ष झाली फक्त.
हा, ही ह्याला ना
हा,
दोन हजार बारा तेराला झाले.
चार पाच म्हणजे ह्याची हा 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 हा.
म्हणजे पहिलं सगळं बुजलेलं होतं, काय नव्हतं इथं. आणि ती पुन्हा आम्ही पोकल्यांना खाली खोल घेऊन घेऊन पुन्हा ती कडं मारून घेतलं.
आता ह्याचं पाणी वापरता तुम्ही?
हा, प्यायला सगळं सगळं पाणी हेच आहे ना.
अरे वा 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 वा. ही ही काय जांभ्याची बाग वगैरे लावली का?
लावले पण आहे पाणी.
हा
यस.
आणि ह्यांच्या एका वंशातनं वाघाबरोबर टक्कर दिल्या विशी पुढे. वाघ वाघ हा विचाराय की वाघ वाघ बाया धुवायला त्या वाघाबरोबर
होय. काय निंबाळकर साहेब,
हा, चुलते ना.
चुलते ना आहे का?
हे बघा, हे दाखव रे सगळं.
बरं तटबंदी.
हा, ती तटबंदी.
हम्म हा
हे ही तटबंदी, हे बघा तटबंदी. तटबंदी म्हणजे वाड्याला संरक्षण.
संरक्षण तटबंदी
आणि ही तटबंदी किल्ल्यासारखी आहे, किल्ल्यासारखी.
बघा इथे दारा दरवाजा किल्ला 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 दारा कशी दारा किल्ला बांधले बघा.
एक प्रकारे किल्लाच बांधला यांनी, निंबाळकरांनी किल्लाच बांधला होता.
हा
म्हणजे या धाराशिव जिल्ह्यामध्ये निंबाळकरांचं किती वर्चस्व आहे बघा. आणि खरं म्हणलं तर राजे निंबाळकरांचेच डॉक्टर पद्मसिंह पाटील आहेत, वंशज आहेत.
हा त्यांचे ते वंश आहे बरोबर.
आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील इथे कॅबिनेट मंत्री होते, पाटबंधारा मंत्री होते. ते बाजीराव पाटील तेरचे, त्यांना ते दत्तक गेले. पण निंबाळकरांचं कुटुंब किती मोठं आहे हे या राहणीमानावरून दिसतंय. बघा, हे दीड एकरामधला वाडा आहे.
निंबाळकर.
बर बर. किती जमीन होती सगळी तुमची?
आमच्या आजोबाला पहिली जवळजवळ बरीच जहागिरीच्या काळात जमीन होती.
बर, किती एकर जमीन तुम्ही दान दिली?
त्यात
साडेतीनशे एकर जमीन दान दिली म्हणून कळतंय.
अडीचशे ते तीनशे एकर दान दिलेली आमच्या आजोबाला शाळेला.
हा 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 हा. किती जमीन किती होती सगळी?
पहिली किती हजार दोन हजार एकरचं काय तर अंदाज सांगते ती पहिली, पण ते आपल्याला काय माहीत नाही आजोबाच्या पंजोबाच्या त्या.
बर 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 बर. आता तुम्ही किती जण आहो इथं राहणारे?
आम्ही इथं आता मला वडिलाला धरून चौघं जण आम्ही वडिलाला
चौघ जण. आता किती आहेत तुमच्या भावकीला सगळ्याला तुमच्या सह जमीन?
सगळ्या बाकीला आम्हाला म्हणजे वडिलाला सात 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 सातच एकर येते.
तुम्हाला पण सात एकर.
नाही मला तर आता आमचे भाऊ भाऊ झाले, आम्हाला दोन दोन तीन तीन एकर येते.
बघा, एक पाचशे एकर हजार एकर जमिनीचे मालक.
दोन दोन तीन तीन.
सर्व गोरगरिबाला जमीन दान, आता गोरगरिबाला म्हणण्यापेक्षा शाळेला दान केली आणि त्या शाळेमध्ये गोरगरिबाचे लेकरं शिकतायत. म्हणजे सगळ्या लेकरांच्या हितासाठी आपल्याकडे असणारी जमीन दान करून आता अवघं दोन दोन तीन तीन एकर जमिनीवर हे वास्तव्य करतात. एवढे दिलदार निंबाळकरांचे लोक आहेत. राजे निंबाळकर यांचं नावच राजे आहे आणि खरंच राजासारखं काम केलं आहे. अशा राजाला खडतर प्रवास वर्तमानपत्राच्या आणि खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या खूप खूप शुभेच्छा. असेच माणसं या देशामध्ये राज्यामध्ये निर्माण व्हावे अजून एवढीच अपेक्षा आहे. बघा किती महत्त्वाचा मुद्दा आहे.
अय, इकडे या.
हे निंबाळकर हिंदू आहेत आणि हिंदू असणारे निंबाळकर सर्व जाती धर्माला एकोप्यात ठेवण्यासाठी कशा पद्धतीनं न्याय देत होते.
चप्पल घाल.
या ठिकाणी मुस्लिम धर्माला, मुस्लिम समाजाच्या लोकांना नमाज पडण्यासाठी त्या काळी मस्जिद बांधली.
त्या काळात
बघा मस्जिद,
विशेष आहे की नाही बघा,
बघा मस्जिद बांधली म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर हे राजे कुटुंब राहत होतं असं वास्तवचित्र या ठिकाणी आहे.
सगळे धर्म
आणि आता खरं म्हटलं तर बघा हे कशा भिंती आहेत, ही मस्जिद कशी आहे. आज बी स्वच्छता आहे इथं, जरी नमाज पडित नसतील तर स्वच्छता आहे, किती महत्त्वाची स्वच्छता आहे. आणि या ठिकाणी त्या काळी नमाज पडणारे लोक निंबाळकरांनी त्यांना सुद्धा न्याय दिला होता. आपल्या स्वतःच्या वाड्यामध्ये न्याय दिला होता, जी की शिवरायांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्माला न्याय दिला होता. खरं म्हणलं तर कायमचा जातीवाद नष्ट व्हावा, मुस्लिमांनी सुद्धा अशाच पद्धतीनं हिंदू समाजाला न्याय द्यावा आणि हिंदूंनी यापुढे मुसलमानालाही ज्ञान न्याय द्यावा आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं एकोप्यानं राहावं अशीच भावना इथून दिसते. निंबाळकर साहेब सांगा, काय सांगाल, काय सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
हं. सुरेश संपतराव निंबाळकर.
किती मुलं आहेत तुम्हाला?
तीन मुलं आहेत.
तीन मुलं. काय करतात?
दोन पुण्याला आहेत आणि एक शेतीत आहे.
बर, सांभाळतात का तुम्हाला?
समाज नाही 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 नाही
नाहीतर व्हायचा घोटाळा राजाचा.
भाऊ, तुम्ही भाऊ
हा,
नाही नाही
किती कुठे कुठे राहता सांगा की.
भाऊ किती जण आहो?
भाऊ चौघजण होता हो, एक वारले तर
बर, मग तिघ जण एकत्रित हवा आता.
तिघ जण एक पोलीसमध्ये आहे, तिथं धाराशिवला, दुसरं
बर बर, दुसरं
ही काय समोर दारात बसले या
इथं आहेत.
दोघं एकत्र आहो?
नाही, ते वेगवेगळं. हे काय हे हे त्यांचं.
वेगवेगळं आहो पण फक्त चुली वेगळ्या, विचार चांगले आहेत.
हां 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 हां
हा, एकत्र जायचे सगळे.
बघा
इथं ते बांधलेलं त्यांचं आहे, तिथं वरचं आमचं आहे.
पुन्हा भाग केले नाही.
हे हे आपल्याला हे दिसतं की पूर्वीचे माणसं किती एक जीवानं राहत होते. त्यावेळेस पंचवीस जणांचं कुटुंब, आता साधारणपणे सगळ्या भावाचं किती किती मोठं कुटुंब, सगळ्या भावाचं एक तीस
जवळजवळ ते तीस पस्तीस
चाळीस धरा.
पस्तीस चाळीस बायका लेकरासह चाळीस एक लोक या अजून निंबाळकरांचे आहेत आणि हे अपशिंग्याला आहेत.
हा आसपास. हम्म.
हे तटबंदीहून आणि ह्या दीड एकरच्या वाड्यावरून आपल्याला दिसतंय. तर महत्त्वाचा मुद्दा, एकोपा किती महत्त्वाचा असतंय आणि एकोप्यामुळे किती महत्त्वाचे, म्हणजे तुमच्याकडे बघण्याची ताकदसुद्धा कुणाची नसते. आणि एक विशेष महत्त्व की यांच्या कोणत्या भावानं वाघासंगट कुस्ती धरली होती?
वाघ चुलत भावाने वीस चुलते धरला वाघ,
चुलत्यानं.
चुलत्यानं.
हा,
वाघाबरोबर टक्कर.
बार वा
वाघ
दत्ताजीराव दत्ताजीराव निंबाळकर.
हा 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 काय जखमा वगैरे झालत्या का त्यांना?
चालते ना. जखमा पंजा लागले होते ना सगळं.
पण आर्य आणलं वाघाला,
हा, वाघाला अरे आणलं
वार वाघ आडवा क- करून हे केलता.
मारलं
विशी बाहेर
पुन्हा मारलं नाही, पळून गेला पुन्हा वाघ.
मारला का जीवच मारला का वा? अरे बापरे, बघा वाघा संघट लढत देणारं निंबाळकरांचं कुटुंब अपसिंगा गावामध्ये आपल्याला दिसतंय.
आपण थांबले तिथं.
आणि खरंच आहे, कारण डॉक्टर पद्मसिंह पाटलाने बी मी मी म्हणणाऱ्या माणसाला टक्कर दिली आणि वाघासारखं पद्मसिंह पाटलानं जीवन जगलं. हे निंबाळकरांची ताकद आहे. पण खऱ्या नियमानं निंबाळकर हे कुटुंब किती महत्वाचं.
आणि आणि एक महत्वाचं की तेवढंच दानशूर ह्यांचे गुण गुण ह्यांनी साडेतीनशे चारशे एकर जमीन शाळेला दान दिलेली आहे.
अरे हिथंच का?
हा, इथं इथं
हा, ह्यांच्या
वा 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 वा,
हे चुलत्यानं दिलेली आहे.
ह्यांच्या आजोबा चुलत्यानं दिलेली.
कोणत्या शाळा आहे तिथं?
ही काय नरेंद्र आर्य विद्यालय ही.
हा, हे एक सांगण्याचं नरेंद्र आर्य विद्यालय विद्यालय ते
नरेंद्र आर्य विद्यालय. अजून कोणत्या विद्यालयात?
ते तिथं हायस्कूल
तेच तेच
साडेतीनशे एकर जमीन दान दिली.
हा, एवढे त्यांचे म्हणा.
निंबाळकरांचं हे मोठं मन. अरे यार, माझे सुद्धा मित्र आहेत निंबाळकर, उमेश राजे निंबाळकर आहेत, प्र प्रशांतजी पाटील आहेत. हे सगळे लोक दिलदार आहेत आणि दिलदार जी माणसं आहेत ना, शंभर टक्के लोकांचं जीवन सुखी जगण्यासाठी जन्माला आलेले असतात. कारण यांचं अस्तित्व जरी मोठं असेल तर यांचं मन मोठं असतंय आणि या मन मोठेपणाच्या माणसाने इतरासाठी जन्म घेतलेला असतो. आणि तेच वास्तव चित्र अपशिंगा गावामध्ये आपल्याला दिसते.
आणि विशेष म्हणजे
शाळेला दान म्हणजे गोरगरिबाचे लेकरं जगावे, त्यांच्या घरामध्ये ज्ञानाचा दिवा लागावा.
सध्या यांची
आपल्या आयुष्यात काही नाही, आपण थोडे दिवस या पृथ्वी तलावर जगायला आलेलो असतो आणि मेल्यानंतर कुणीतरी आपलं नाव घ्यावं, आपला इतिहास निर्माण व्हावा आणि आपलं बघून इतराने दुसऱ्या माणसाला जगवावं, हीच भावना निंबाळकर कुटुंबाची आहे. आणि हे वास्तववाद आपण अपसिंगा गावातून प्रक्षेपण करत आहोत. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. साहेब, तुमचं नाव पूर्ण अजून एकदा सांगा.
सुरेश संपतराव निंबाळकर.
सुरेश संपतराव निंबाळकर. बघा, अशा माणसाची निश्चित भेट घ्या भावी काळामध्ये.
ह्यांचे मोठे बंधू
असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद अपसिंगेकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.